नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवाज सत्याचा.
सराईत आरोपीकडून एक मोटारसायकल व घरफोडीमधील चोरीचा असा 2,47,000चा ऐवज हस्तगत. काळेपडळ पोलीस ठाण्याच्या दाखल गुन्ह्यांतील आरोपी इस्मानबाबत पोलीस अंमलदार शाहिद शेख व महादेव शिंदे यांना त्यांचे खबऱ्यामार्फत मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने दाखल गुन्ह्यातील आरोपित इसम सुनील परशुराम अर्दाऊर, वय 19 वर्षे, धंदा मजुरी, राहणार म्हाडा बिल्डिंग, हडपसर, पुणे, मूळ राहणार शांतीनगर स्कूलजवळ, विजापूर, कर्नाटक व प्रकाश रमेश काळे, वय 19 वर्षे, राहणार म्हाडा बिल्डिंग, हडपसर, पुणे, मूळ राहणार दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर यांचे नमूद दाखल गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यांस दाखल गुन्ह्यात अटक करून त्यांचेकडे तपास करता त्यांनी चोरी केलेले दुचाकी वाहन हे त्यांचे मूळ गावी कर्नाटक राज्यामध्ये विकले असल्याचे सांगितले. तरी नमूद आरोपीसह कर्नाटक राज्यात जाऊन तेथे तपास करून एक रॉयल एनफिल्ड कंपनीची बुलेट मोटारसायकल MH 12 WH 3052, किंमत अंदाजे 2,40,000 रुपये हे वाहन हस्तगत केले आहे. तसेच नमूद इस्मानकडे अधिक तपास करता त्यांनी यापूर्वी बंद असलेल्या घराचे कुलूप तोडून सदर घरामध्ये चोरी केली असल्याचे तपासादरम्यान निष्पन्न झाल्याने काळेपडळ पोलीस ठाणेकडील दाखल असलेला गुन्हा उघडकीस हे असून नमूद दाखल गुन्ह्यातील 2 इंडेन कंपनीचे भरलेले घरगुती वापराचे गॅस सिलेंडर किंमत अंदाजे 500 रुपये व रोख रक्कम 2500 रुपये आरोपित इसम यांचे कडून वरील दोन्ही गुन्हे हे उघडकीस आणून एकूण 2,47,500 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून काळेपडळ पोलीस ठाणेकडील 2 गुन्हे उघडकीस आणलेले आहे. सदरची कामगिरी ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 5, पुणे शहर यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार गोडसे, वानवडी विभाग, पुणे शहर, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमर काळंगे, पोलीस निरीक्षक गुन्हे सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, पोलीस अंमलदार दाऊद सय्यद, प्रतीक लाहीगुडे, शाहिद शेख, श्रीकृष्ण खोकले, नितीन शिंदे, अतुल पंधरकर, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.